नमस्कार, Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज एक नवीन भरती सुटलेली आहे. ज्यांना इस्रोमध्ये काम करायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना, ज्या व्यक्तींना इस्रोमध्ये काम करायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे. कारण का तर एक नवीन भरती सुटलेली आहे, त्या इसरो भरती. इसरो भरतीमध्ये नक्की शैक्षणिक पात्रता काय आहे, कोणकोणती पदे आहेत, फी किती आहे किंवा त्याची लिंक काय आहे, का कागदपत्रे काय लागतात, या सर्व विषयावरती आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर चला बघूया आपण. त्या पहिल्यांदा आपण गुगल क्रोम ओपन करूया. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला गुगलवरती सर्च करायचं आहे. काय सर्च करायचं आहे? इसरो भरती नवीन नोकरी या ठिकाणी सर्च करायचं आहे दोन हजार पंचवीस आणि इंटर दाबायचं आहे. इंटर दाबल्यानंतर बघा, या ठिकाणी इंटर दाबल्यानंतर या ठिकाणी आपली एक वेबसाईट आलेली आहे. बघा इथे दिसत्या नवीन नोकरी इसरो भरती एकोणचाळीस पोस्ट. ओके, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला ही भरती आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला नोटिफिकेशन, तर त्यासाठी तुम्ही अलाव करा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला या भरतीचे नोटिफिकेशन मिळून जातील. धन्यवाद. त्यानंतर या ठिकाणी आपण बघायचे आहे इसरो भरती. तर इसरो भरतीमध्ये एकोणचाळीस पोस्ट आहेत टोटल. त्या एकोणचाळीस पोस्ट कोणकोणत्या आहेत आणि पदांची संख्या किती आहे? पदांची संख्या एकोणचाळीस आहे. पोस्ट सहा सॉरी पाच आहेत पोस्ट. तर त्या प्रत्येक पदासाठी आपण काय काय लागणार आहे ते बघूया. तर पहिलं पद आहे वै वैज्ञानिक अभियंता एस सी सिव्हिल, यासाठी अठरा पदे आहेत. त्यामध्ये ओपन कास्टला सात पदे आहेत, ओबीसीला चार पदे आहेत, एस सी एस टीला चार पदे आहेत, एस सीला चार पदे आहेत, एस टीला एक आणि ईडब्ल्यू एस ला दोन पदे आहेत. त्यानंतर वैज्ञानिक अभियंता इलेक्ट्रिकल यासाठी तुम्हाला दहा पदे आहेत. ओपनला तीन आहेत, ओबीसीला दोन आहेत, एस सीला ती दोन आहेत, त्यानंतर एस टीला एक आहे, ईडब्ल्यू एस साठी एक आहे. त्यानंतर आहे तीन नंबर वैज्ञानिक अभियंता वातानुकूलन व रेफ्रिज रेफ्रिजरेशन नऊ पदे आहेत, ओपनला चार पदे आहेत, ओबीसीला दोन आहेत, एस सीला तीन पदे आहेत. वैज्ञानिक अभियंता आर्किटेक्चर यासाठी एकच पद आहे, ते पण ओपनसाठी आहे. त्यानंतर वैज्ञानिक अभियंता S C civil P R L स्वायत्त संस्था यासाठी एक पद आहे, ते पण ओपनसाठी आहे. असे टोटल एकोणचाळीस पदांची संख्या या ठिकाणी आहे. त्यानंतर प्रत्येक पदाला शैक्षणिक पात्रता नक्की काय आहे हे आपण बघायचं आहे. बीई टेक बीटेक सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये बीई किंवा बीटेक असलं पाहिजे. त्यासाठी पासष्ट टक्के गुण तुम्हाला या बीई बीटेकमध्ये मिळाले पाहिजेत. दुसऱ्या पदासाठी इलेक्ट्रिकल, त्यानंतर इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स यामध्ये बीई किंवा बीटेक पाहिजे तुम्हाला. त्यामध्ये पासष्ट टक्के गुण तुम्हाला या ठिकाणी पाहिजे. त्यामध्ये mechanical with air conditioning and refrigeration as a subject असलेला बीई बीटेक तुम्हाला पाहिजे. त्यामध्ये सुद्धा पासष्ट टक्के मार्क पाहिजेत. त्यानंतर आहे Bachelor of Architecture plus Council of Architecture registration हे तुम्हाला पाहिजे. त्यानंतर बीई बीटेक कशामध्ये पाहिजे? सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये पाचव्या पदासाठी पासष्ट टक्के गुण तुम्हाला या ठिकाणी पाहिजे. आता या पदासाठी वयाची अट काय आहे? तर चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला अठरा ते अठ्ठावीस वयापर्यंत तुम्हाला वय पाहिजे. तुमचं वय चेक करायचं असेल तर ओपन कॅल्क्युलेटरवरती क्लिक केलं की तुम्हाला या ठिकाणी कॅल्क्युलेटर दिसेल. इथं तुम्ही वय तुमचं चेक करू शकता. त्यानंतर पेमेंट स्केल सर्व पदांना छप्पन हजार शंभर लेवल दहाचे पद पदाचं स्केल या ठिकाणी दिलेलं आहे. आता फॉर्म मधला फी किती आहे बघा. जनरल साठी सातशे पन्नास रुपये, ओबीसी आणि ईडब्ल्यू साठी अडीचशे रुपये आणि इतर सर्व कास्टसाठी फी नाही, माफ आहे. त्यानंतर मुलाखतीचं ठिकाण, मुलाखत लेखी परीक्षेच्या मेरिटच्या आधारे मुलाखतीसाठी पाच कॅन्डिडेट मधला एक कॅन्डिडेट तुम्हाला त्या ठिकाणी लेखी परीक्षा झाल्यानंतर मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. नोकरीचे ठिकाण इस्रोचे ज्या केंद्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला श्रीहरिकोटा जसे बेंगलोर, अहमदाबाद या ठिकाणी तुम्हाला जॉबची संधी अवेलेबल आहे. तर निवड प्रक्रिया कशी असणार? त्यामध्ये लेखी परीक्षा पहिल्या टप्प्यामध्ये असणार, नंतर मुलाखत असणार, नंतर अंतिम मेरिट लागेल. लेखी व मुलाखतीचे गुण किती असतील? पन्नास टक्के पन्नास टक्के गुण दोन्हीचे असतील. परीक्षेची माहिती, परीक्षा ऑब्जेक्टिव्ह प्रकारची असेल, एकशे वीस मिनिटाची परीक्षा असेल. पार्ट एक मध्ये तुम्हाला ऐंशी प्रश्न असतील, पार्ट बी मध्ये तुम्हाला पंधरा प्रश्न असतील, अशा प्रकारे आहे. पार्ट ए चे विषय सिव्हिल, इलेक्ट्रॉनिक, मेकॅनिकल, आर्किटेक्चर संबंधित तांत्रिक प्रश्न. त्यानंतर आहे पार्ट बी विषय लॉजिकल, न्यूमरिकल, डायग्रामॅटिक्स आणि डिडक्टिव्ह रिझनिंग हे विषय तुम्हाला पार्ट बी मध्ये असणार आहे. तर सुरुवातीची तारीख आहे चोवीस सहाला हे फॉर्म चालू झालेले आहेत आणि शेवटची तारीख आहे चौदा सातला शेवटची तारीख आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक इथे दिलेली आहे, जाहिरातीची पीडीएफ पण या ठिकाणी दिलेली आहे. त्यासाठी मा तुम्हाला इथं काय लागणार आहे बघा, आधार कार्ड लागणार आहे, दहावीचं मार्क लिस्ट लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला I T I किंवा जो डिप्लोमा कोर्स असेल बीई बीटेकचा त्याचं मार्क लिस्ट लागणार आहे. त्यानंतर पदानुसार सर्टिफिकेट, फोटो, सही, मोबाईल आणि ईमेल एवढ्या गोष्टी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी लागणार आहेत. तर अशा प्रकारे नवीन नवीन माहिती तुम्हाला जॉबची मिळवायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.